फर्स्ट सेंटेन्स आहे इथे आज खूप थंडी आहे इट इज व्हेरी कोल्ड हिअर टुडे किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता इट्स व्हेरी कोल्ड हिअर टुडे बाहेर कडाक्याची थंडी आहे इट इज बीटरली कोल्ड आउटसाइड किंवा इट्स बिटरली कोल्ड आउटसाईड मला थंडी वाजत आहे आय एम फिलिंग कोल्ड आय एम फिलिंग कोल्ड तो थंडीमुळे थरथरत आहे ही इज शिवरिंग ड्यू टू कोल्ड ही इज शिवरिंग ड्यू टू कोल्ड गरम कपडे घातल्याशिवाय बाहेर जाऊ नको डोंट गो आऊटसाइड विदाऊट वेरिंग वॉर्म क्लोथ्स डोंट गो आउटसाइड विदाऊट वेरिंग वॉर्म क्लोथ्स थंडी जास्त आहे तुझे स्वेटर आणि टोपी घालून इट्स व्हेरी कोल्ड पुट ऑन युअर स्वेटर अँड कॅप इट्स व्हेरी कोल्ड पुट ऑन युअर स्वेटर अँड कॅप तुझ्या जॅकेटची चेन नीट लाव अप युअर जॅकेट प्रॉपरली झिप अप युअर जॅकेट प्रॉपरली हिवाळ्यात मला अनेकदा सर्दी होते आय ऑफन कॅच ए कोल्ड इन विंटर आय ऑफन कॅच ए कोल्ड इन विंटर हिवाळ्यात माझे ओठ फाटतात आय गेट चाप्ड लिप्स इन विंटर आय गेट चाप्ड लिप्स इन विंटर इथे फाटलेले ओट यासाठी आपण चाप्ड लिप्स हे शब्द इंग्रजीत वापरलेले आहेत माझी त्वचा कोरडी झालेली आहे माय स्किन हॅज बिकम ड्राय माय स्किन हॅज बिकम ड्राय माझी पोटे सुन्न होत आहेत माय फिंगर्स आर गोईंग नंब माय फिंगर्स आर गोइंग नम या ठिकाणी आपण सुन्न होणे यासाठी नंब हा इंग्रजी शब्द वापरलेला आहे इथे बी हा सायलेंट आहे मला रजई दे ग्यू मी एक्वेल्ट एक्वेल्ट टाकीतले पाणी बर्फासारखे थंड आहे द वॉटर इन द टँक इज आईस कोल्ड द वॉटर इन द टँक इज आईस कोल्ड मला थंडीमुळे खूप शिंका येतात आय स्नीज लॉट ड्यू टू कोल्ड आय स्नीज लॉट ड्यू टू कोल्ड तुला थंडी, थंडी वाटत नाही का डोंट यू फील कोल्ड डोंट यू फील कोल्ड हिवाळ्यात खूप लवकर अंधार पडतो इट गेट्स डार्क व्हेरी अर्ली डुरिंग विंटर्स इट गेट्स डार्क व्हेरी अर्ली डुरिंग विंटर्स